संपली कुस्ती. संपलेल्या कुस्तीमध्ये अंकुश यादव मुंबई प्रथम क्रमांकाचे मानकरी. चला 65 किलो तुकाराम सोनटक्के लातूर विरुद्ध युवराज अवघडे नागपूर.
ज्या मुलींच्या ब्रॉन्झ मेडल आणि फायनलच्या मॅचेस झालेल्या आहेत त्यांनी प्रमाणपत्र घेण्यासाठी गेलं तरी चालेल.
वेट कॅटेगरी आत पाठवा.
आतमध्ये 65 kilo bronze medal match, Lavanya Bhagat Mumbai red costume, Savali Kandalkar Nashik blue costume, Sharvari Rathod Chhatrapati Sambhajinagar red costume, Akshara Gavai Amravati blue costume. Coach एकच बोलायचं कोच.
एकच कोच, कोच एकच असणार आहे. सर्वांना वारंवार.
अहो आता गाववाले ते काय ऐकणार आहे
कसं ऐकणार?
दोन.
अंकुश यादव मुंबई, चैतन्य जंजा छत्रपती संभाजीनगर, ओम लांडे पुणे आणि रोहित माने लातूर. आपण सर्टिफिकेट घेण्यासाठी स्टेजवरती जायचं आहे.
कोच ब्लू कोच खाली बसायचंय. ए कोच उठा रे. चार चार कोच नाही करायची कोचिंग. जे काही शिकवायचं तालमीत शिकवायचं, इथं नाही.
संपली कुस्ती. संपलेल्या कुस्तीमध्ये तुकाराम सोनटक्के हे पैलवान तृतीय क्रमांकाचे मानकरी. चला, प्रज्वल पाटील कोल्हापूर, शेख नासेर.
Hello, blue coach, blue coach खाली बसून बोलायचं. ब्ल्यू तिकडे हात.
संपलेल्या कुस्तीमध्ये प्रज्वल पाटील कोल्हापूर हे पैलवान तृतीय क्रमांकाचे मानकरी.
पाय पाय जवळ आहे डायरेक्ट.
राज अवसरे पुणे विरुद्ध समाधान गायकवाड संभाजीनगर.